भोगैश्वर्यप्रसक्तानां तयापहृतचेतसाम् व्यवसायात्मिका बुद्धिः समधौ न विधीयते. या श्लोकात भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला समजावून सांगत आहेत की जे लोक सुख आणि ऐश्वर्य प्राप्त करण्यात व्यस्त असतात, त्यांच्या मनात साधना आणि ध्यानासाठी जागा नसते. जिथे एखादी व्यक्ती भोग आणि ऐश्वर्य यांच्या आकर्षणात मग्न असते, तिथे त्यांच्या त्यांची बुद्धी स्थिर आणि निर्णयात्मक नसते आणि त्या व्यक्तीला ध्यान आणि समाधीकडे झुकता येत नाही. ध्यान आणि समाधीची स्थिती प्राप्त करण्यासाठी मन एकाग्र आणि स्थिर असणे आवश्यक आहे. जे ध्यान करण्यात असमर्थ असतात, त्यांचे मन उपभोग आणि ऐश्वर्य यापासून ध्यान आणि आध्यात्मिक साधनेकडे वळवणे आवश्यक.